नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरातील सुज्ञ नागरिकांनी तळेगाव दाभाडे नगरपालिकेला थेट आव्हान दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. या सुज्ञ नागरिकांनी चक्क नगरपरिषदेच्या बोर्डासमोरच कचरा टाकून आपलं अज्ञान दाखवून दिले व हा बोर्ड दुसरा तिसरा कसलाही नसून तळेगाव दाभाडे नगर परिषद येथे कचरा टाकू नये, कचरा टाकल्यास पाच हजार रुपये दंड व कायदेशीर कारवाई करण्यात येईल हा आहे. व या बोर्डाखालीच अगदी कचऱ्याचा ढीग पाहायला मिळतोय. बरं, असंही नाही की हा बोर्ड कुठेतरी एका कोपऱ्यात लावलेला आहे. हा बोर्ड अगदी लोकवस्तीत रहदारीच्या ठिकाणी लावलेला आहे व नुकतंच या बोर्डासमोर रस्त्याचं कामही सुरू किंवा अर्धवट अवस्थेत झालेलं आहे व या अर्धवट रस्त्यालगतच्या या बोर्डाखालीच कचऱ्याचा ढीग पाहायला मिळतोय. आता हा कचऱ्याचा ढीग नेमका या बोर्डाचा निषेध म्हणून की अर्धवट झालेल्या रोडचा निषेध म्हणून टाकलाय, हा मात्र संशोधनाचा विषय आहे. आतापर्यंत अशा प्रकारे दंडात्मक कारवाई नगरपालिकेने एकदाही केल्याचं समोर आलेलं नाही. त्यामुळे नगरपालिकेच्या दंडात्मक कारवाईलाच कचरापट्टूंनी आव्हान दिलं आहे. आता नगरपालिका या कचरापट्टूंवर दंडात्मक कारवाई करण्याचे धाडस दाखवणार का, हे पाहणं इथं औत्सुक्याचं आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.